भोकरदन तालुक्यातील वालसा खालसा गावात मंजूर पुलाचे काम रखडल्याने ग्रामस्थांचे हाल. पूर्णा नदीवरील सुरक्षित मार्ग बंद असल्यामुळे गावकऱ्यांना दररोज जीव मुठीत धरून नदी पार करावी लागते. मंगळवारी दुपारी अर्धांगवायूचा झटका आलेल्या महिलेस गावकऱ्यांनी तराफाद्वारे नदी पार करून शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या परिस्थितीमुळे परिसरातील भीषण वास्तव सध्या उघड झालेले आहे. गावातील हसनूरबाई तुराब शहा, वर्ष 85 यांना दुपारी 4 वाजेच्या दरम्यान अर्धांगवायूचा झटका आला. त्यांना तातडीने दवाखान्यात हलवणे आवश्यक होते. मात्र नदीला पाणी असल्याने रुग्णवाहिकेला गावात पोहोचणे शक्य नव्हते. अशावेळी रुग्णास न्यायचे कसे हा प्रश्न ग्रामस्थांसमोर उभा राहिला. क्षणाचाही विलंब न करता गावातील कुश जाधव, भूषण सोनवणे, अनिल वाल्हे, कृष्णा मस्के, विशाल वायकोस, अभिषेक जाधव, देविदास तमखाने आणि सलीम शहा आदी तरुण पुढे सरसावले. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.